पंच फितूर झाला असे कधी म्हटले जाते? पोलीस तपासाच्या दरम्यान घटनास्थळाचा पंचनामा, हत्यार जप्तीचा पंचनामा, अटकेचा पंचनामा, डेड बॉडी पंचनामा, कपडे जप्तीचा पंचनामा अशा वेगवेगळ्या प्रकारचे पंचनामे करतात. ते पंचनामे करीत असताना पोलिसांनी दोन पंच साक्षीदारांना बोलावलेले असते व त्यांच्या समक्ष पंचनामा केला. यासाठी त्या पंचनाम्यावर पंच लोकांच्या सह्या घेतल्या जातात. न्यायालयामध्ये साक्ष देत असताना पंच हे पंचनाम्यातील हकीकत नाकारतात. पोलिसांनी घटनास्थळावर किंवा प्रत्यक्ष पंचनाम्याच्या वेळी बोलावलेले नव्हते, आमच्या फक्त सह्या घेतल्या असे म्हणतात. त्यावेळी पंच फितूर झाला असे घोषित केले जाते. ज्या पक्षाचा पंच साक्षीदार असेल त्या पक्षास पंचास फितूर घोषित करून उलट तपास घेतो घेता येतो. पंचनाम्यावर सह्या असल्यामुळे पंचांना सुद्धा त्यांची सही नाकारता येत नाही. सही नाकारल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो, परंतु पंच मजकूर नाकारू शकतात. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा.